पंधरा नोव्हेंबर रोजी मोर्शी शहरातील गायत्री लॉन येथे विदर्भ महालीग पुरुष व महिला कबड्डी सामन्याचे आयोजन करण्यात आले होते. या कबड्डी सामन्यात विदर्भातील पुरुष गटातील बारा संघ सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे आठ महिला संघ कबड्डी स्पर्धेत सामील झाले होते. महिला गटात strong Vidarbha queen, Rana super king, sunrise Vidarbha, Vidarbha night rider, Dabang Amravati, Sai sports Vidarbha, Firebird, lancer girl Nagpur या नावाने संघ कबड्डी स्पर्धेत सहभागी झाले होते. तर पुरुष गटात Dabang Amravati, Rana super king, Janephad warrior, Suvarnayug Yavatmal, Matoshri Ner Yavatmal, Vidarbha stealer, royal challenger Ballarpur, Washim tiger, Yodha Bhandara, lancer boy Nagpur, golden star, Sai sports Vidarbha या नावाने संघ या स्पर्धेत कबड्डीचे खेळ खेळले. महिलेच्या अंतिम कबड्डी सामन्यात दबंग अमरावती व फिमेल लॉन्सर गर्ल नागपूर यांच्यात झाला असून दबंग अमरावती प्रथम विजेती ठरली, तर उपविजेता फिमेल लॉन्सर गर्ल नागपूर. त्याचप्रमाणे पुरुषांचा अंतिम सामना दबंग अमरावती व विदर्भ नागपूर यांच्यात झाला असून यात दबंग अमरावतीने बाजी मारली. यावेळी बक्षीस वितरणाच्या कार्यक्रमाकरिता राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष संजय खोडके, डॉक्टर प्रदीप कुऱ्हाडे, मोर्शी नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष मोहन मळघे, विदर्भ महालीगचे जितेंद्र ठाकूर, सचिव सतीश डफडे, विवेक पटेल, नगरसेवक रवींद्र गुल्हाणे यांच्यासह गणमान्य नागरिक उपस्थित होते. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.